इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे इचलकरंजी शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत केली. आमदार झाल्यावर चार महिन्यात शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्यात अपयशी ठरलो तर पदाचा राजीनामा देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं.
राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. इचलकरंजीत पाणी प्रश्नासह यंत्रमाग वीज दर सवलत, कामगार कल्याण मंडळ, झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. आता विधानसभा निवडणूक होऊ घातल्या आहेत. ही निवडणूक लढण्यासाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरल्यानं पक्षश्रेष्ठींना भेटून याबाबत चर्चा केली. त्यांनीही महायुतीत इचलकरंजीची जागा राष्ट्रवादीला मिळावी म्हणून प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट केलंय. महायुतीतील घटक पक्षांमध्ये चांगला समन्वय असून इचलकरंजीची जागा राष्ट्रवादीलाच मिळेल असा विश्वास आहे. त्यामुळे इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. जनतेनं संधी दिल्यावर चार महिन्यात शहराला शुद्ध मुबलक पाणीपुरवठा करू आणि त्यामध्ये अपयशी ठरलो तर पदाचा राजीनामा देणार असल्याचं विठ्ठल चोपडे यांनी जाहीर केलं. सुळकूड योजनेबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागून इचलकरंजीला पाणी देण्यासाठी त्यांनी सकारात्मक भूमिका घेतल्याचंही चोपडे यांनी सांगितलं. यावेळी सुभाष मालपाणी, अशोक पाटील, बाळासाहेब देशमुख, तौफिक मुजावर, सलीम शिरगावे, अग्रू लवटे, दत्ता देडे, किरण माळी, श्रीकांत कांबळे, विवेक चोपडे, अनिकेत चव्हाण, बिल्किस मुजावर, माधुरी चव्हाण उपस्थित होत्या.